सकाळ सकाळ शुभ सकाळ मित्रांनो. तर आज आहे रविवार आणि सकाळची सुरुवात झाली आहे सुंदर अशा देवाच्या दर्शनाने. पाहू शकता सुंदर अशी गणपतीची मूर्ती आहे. आणि आज आहे 2 फेब्रुवारी आणि मंडळी आज रविवार असल्यामुळे जरा फुरसतमध्ये मी व्हिडिओ बनवत आहे, कारण मला ब्लॉगिंग करायला बिलकुल वेळ नसतो. आणि त्यानिमित्ताने आज मला एक प्रॉब्लेम निर्माण झाले, म्हणजे बघा टेक्नॉलॉजीमुळे माणसाचं जीवन किती कठीण होत चाललं. इथे पाहू शकता धुवायचे कपडे काढून ठेवलेले आहेत. रविवार म्हटल्यावरती माझं सगळं क्लिनिंगचं काम असतं. इथे आहे भांड्यांचा पसारा. आपण गृहिणी म्हटल्यावरती आपल्याला जरी आपण वर्किंग वुमन असलो तरी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करणं गरजेचंच आहे, भागच आहे. तर रविवारचे मी दाखवते माझं कसं रुटीन असतं. इथे पाहू शकता कपडे लावले आहेत, अर्धे कपडे हाफ हाफ कपडे घेऊन मी डेली म्हणजे मी जेव्हा पण मशीन लावते एकदम सगळे जेंट्सचे कपडे मुलांचे वेगळे आणि लेडीजचे कपडे वेगळे असे मी धुवत असते. मला एकत्र घालायला आवडत नाही आणि एकत्र धुवायला पण आवडत नाही. शक्यतो महिलांनी कपडे धुताना वेगवेगळेच, महिलांचे वेगळे आणि मुलांचे वेगळेच धुतले पाहिजे. मला तर ते आवडतं प्रिफरेबली, म्हणून मी ते तसं करते. आणि मंडळी एक मजेची गोष्ट म्हणजे आमच्याकडे पाणी 24 तास असल्यामुळे आम्हाला पाण्याचं काही टेन्शन नाही. ते एक देवाच्या कृपेने खूप चांगलं आहे की इथे पाण्याचा आम्हाला काही त्रास नाही, 24 तास पाणी आहे, त्यामुळे काही भीती नाही की पाणी जाईल वगैरे, ते एक बरं आहे. तर पाहू शकता सुंदर असा दिवस आहे. पण मंडळी टेक्नॉलॉजी समोर तर मंडळी सांगायचा विषय असा की टेक्नॉलॉजीच्या पुढे आपण किती हतबल झालेलो आहोत. खरंच जर आपल्याला काही गोष्टी माहीत नसतील तर आपल्याला किती त्रास होतो. मंडळी ते सांगण्याचा उद्देश काय आहे, तर काही दिवसापूर्वी आमचा एक छोटा व्हिडिओकॉनचा साधा TV होता ओनिडाचा, आणि तो बंद झाला, त्यामुळे आम्ही असा हा दुसरा TV घेतला. तर मंडळी स्मार्ट TV घेतल्यानंतर जर आपल्या घरात लहान मूल असेल आणि चुकून जर त्यांनी कुठलं बटन दाबलं तर मंडळी.